निपुण भारत अंतर्गत या ठिकाणी पूरक शैक्षणिक साहित्य दोन हजार चोवीस पंचवीससाठी हे साहित्य मिळालेलं आहे आणि हा वर्ग इयत्ता सहावीचा. या ठिकाणी त्या पेटीचा वापर प्रत्यक्ष विद्यार्थी इथं करतायत. आपण जाऊन या थेट त्यांच्याकडे. काय करताय तुम्ही?
सर, उदाहरण आहे.
सर, उदाहरण आहे ती सापशिडी सारखी खेळायचं सर,
ये.
आपल्याला खेळावं लागतो सर. हे असे कार्ड,
खेळावं लागतं सर.
सर, एक प्रश्न.
आपण हा.
इथे मला सहा पडलेले सर, माझे
हां
हे बोनस कार्ड आहे.
सौचे. तर मग एक दोन तीन चार पाच सहा, तर माझा गुलाबी गुलाबी रंगावर थांबला, मग
हां
त्याला हे कार्ड.
मग त्याला हे काढ.
गुलाबी एक कार्ड होतं. तर मग दोन आणि दोन चार होतात आणि मग हे कार्ड माझं होतं. ज्याचे जास्त कार्ड राहतात तो विजेता होतो.
जर कार्डचं उत्तर चुकीचं सांगितलं तर कार्ड
हो सर, तर ते कार्ड
तर कार्ड
परत कार्ड परत ठेवा.
ठेवायचं.
सर, हे काय बोनस कार्ड आहे.
बोनस कार्ड
बोनस कार्ड आहे.
हो.
हो सर.
ते इथे गेलं का
याच्यामध्ये सर गुणाकार,
सर, या प्रश्नांचे उत्तर नाही दिले का हे कार्ड वापस ठेवायचं.
सर इथं गुणाकार, भागाकार,
हां,
वजाबाकी, बेरीज
बेरीज.
बेरीज गुणाकार.
असे वेगवेगळे उदाहरण आहे सर.
घ्या बरं एखादं, म्हणजे खेळून दाखवा बरं मला.
ते सार्थक तुझी बारी. सर आता याची निळ्या रंगावर सांगितलं.
तिथून सुरुवात होईल का?
सर, माझ्या इथून सुरुवात केली ना मी, एक दोन तीन, इथे तीन
हां हां
आता याची सर निळ्या रंगावर सांगितलं सर.
पडला सर मला. मग मी आता हे हे कार्ड काढील, मग याचं
आता सर, याचं उत्तर.
हां मग हं.
उत्तर येतं तीन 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 ते
किती? पंधरा तीन, पंधरा भागिले तीन म्हणजे किती?
पण
सिंपल बेस नाही, पाच.
किती उत्तर येईल?
पाच पाच पाच
पाच. मग कुठे आहे पाच? पाचचं काही आहे का?
पाच उत्तर येतं सर.
तू तू सोडवलं बरोबर?
पाचचं नाही सर, फक्त आपल्याकडे कार्ड ठेवायचं
हो,
तू सोडवलं ना? हां, पुढे पुढचं काय येईल?
सर. याची बारी आता,
किती? तू का तिथून सुरुवात केली?
कारण सर तो आधी इथं आलेला होता.
तिथे तिथे
इथं होता का? आणि मग काय केलं त्याने?
त्याला त्याला हे कार्ड मिळालं ना.
बारा भागिले चार.
असं आहे का?
हो,
चार एक चार, चार चौक बारा.
मग
ए चुकलं सर.
चुकलं
चुकलं चुकलं.
नाही नाही,
कसं कसं?
त्याचं आता त्याचं चुकलं ना आता सर,
चार चार सर, चार उत्तर आलं.
हां, चुकलं ना परत, बरोबर चुकलं.
हे कार्ड परत ठेवलं. हो, परत ठेवलं.
मग त्याला पुढचा खेळ.
पाच, एक दोन तीन चार पाच,
हां,
त्याला ब्ल्यू कार्ड.
काय आहे ते?
बेचाळीस
काय काय गणित काय दाखव मला. हां, सहा गुणिले सात, साईन साते
सात बेचाळीस.
बेचाळीस.
बेचाळीस. उत्तर बरोबर आहे ना त्याचं?
हो.
हो हो
पुढे बोनस वगैरे आहे का त्याला काही?
हो
हो,
हो सर, हे बघा.
इथं बोनस
इथं बोनस, इथं
इथं आल्यावर आहे का सर हे काळ
हां हां हां
सर, मी आता तिथून इथे
कार्ड?
हां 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 इथपर्यंत आला का?
येणार आहे सर, मग मला सहा पडले. हो, इथपर्यंत.
हां, आलं. मग पुढे तुला काय आलं आता?
ग्रीन ग्रीन कार्ड
हां, ग्रीन कार्ड आलं. अरे बाबा, ग्रीन कार्डमध्ये काय आहे?
सहा सहा सात बारा सात एकोणीस सात चोवीस सहा पंचवीस सहा पाच तीस सहा सहा आठ अठ्ठेचाळीस.
काय आहे? अठ्ठेचाळीस. बरोबर आहे उत्तर?
हो.
हो.
ओके, आता पुढे पाच का?
तर याला येल्लो कार्ड येल्लो कार्ड सर.
पाच. आता तुला कोणतं कार्ड आलं आता रे? आता काय करशील?
आता तिथं उद
भागाकार करशील. कसा काय करशील?
दोन उत्तर आलं सर.
दोन उत्तर आलं का?
हो.
बरोबर रे?
हो
हो.
कसं केलं? कसं केलं ते पण सांगता पाहिजे.
सर बा भागाकार केला सर त्याचा.
सात दुने चौदा,
चौदा.
चौदा आणि वरती दोन दिला.
दोन उत्तर आलं. हम्म, दोन दोन उत्तर आलं. आता पुढे कोणाचे नंबर?
साई.
दोन.
हम्म, दोन, एक, दोन. आता काय आलं?
पाच भागिले पंधरा बरोबर तीन.
तीन, बरोबर आहे ना? तू पटापट उत्तर देतोय, इकडचे उत्तर देत नाहीत लवकर.
हो. तीन सर. एक दोन तीन.
हा,
मला आता बोनस कार्ड बोनस
बोनस
बोनस.
भेटलं. बोनस
अरे बापरे, ह्या योगा एक बोनस मिळालं. छान, नाही भारी खेळ आहे रे, मला बी आवडला बरं काय.
खेळ
हम्म, हा पुढे. हम्म, इकडे इकडे इकडे.
तीन.
हा,
तीन पडले सर. आता त्याला येल्लो तीन.
किती पडले?
ब्ल्यू कार्ड घेतलं सर.
किती उत्तर आलं?
ब्ल्यू कार्ड घेतलं सर.
हा हा,
आठ.
नऊ, अठरा,
चुकला सर.
चुकला सर.
अठरा वजा नऊ.
चुकला.
चुकला सर.
चुकला रे, चुकला.
ना गणित चुकतोय सर.
गणित. हा,
गणित सुधरव कृष्णा.
कृष्णा.
गणित
अरे काय
आता मला
असं.
कृष्णा,
सहा पडले.
सहा पडले सर.
हम्म, हा हा,
एक दोन तीन चार पाच सहा. मग ग्रीन कार्ड.
ग्रीन. गणित सुधरव कृष्णा.
ग्रीन. आता
आठ भागिले सोळा बरोबर दोन.
दोन. हा, सूत्र व्यवस्थित वापरायचे.
आता मी तीन सर. एक दोन तीन. मी ग्रीन कार्डवर आलो सर, पण ग्रीन कार्ड संपलेले म्हणून
हा, ग्रीन संपले का? मग तुला मग काय परत काहीच
नाही भेटणार.
नाही सर, नाही.
नाही मिळणार.
नाही सर.
ग्रीन कार्ड संपले मग.
हा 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 हा,
एक.
एक सर ग्रीन संपले सर.
एक, सगळे संपले ग्रीन. हा, तुम्ही बरेच खेळत होते ना केव्हाचे?
तीन. तीन.
एक दोन तीन. गुलाबी कार्ड.
ए तो आहे ना
गुलाबी कार्ड,
एक दोन तीन.
गुलाबी चाल.
दहा पाच.
पंधरा.
काय आलं उत्तर?
पंधरा.
दहा अधिक पाच.
पाच पंधरा.
तुझे बरेच जमा झाले रे, तुझ्याकडे कमी आहेत.
हुशार आहे सर हा.
हो सर.
तुला बोनस जास्त, बोनस कार्ड कोणाकोणाला जास्त मिळाले?
हा मॅथ मध्ये थोडा
याला एक भेटले बस.
तुला तुला रे,
मस्त आहे.
मग कोणा काही
तुला काहीच नाही. हा, भारी भारी खेळ आहे रे, एकदम भारी, बेस्ट.
मलाच भेटले
एक.
मला आवडला भाऊ.
सर.
एक काय आहे?
बारा वजा पाच म्हणजे
म्हणजे काय रे? किती रे मग?
बारा मधनं पाच गेले तर किती?
बारातून पाच गेले.
किती
अं, बारातून पाच सर.
ऐ बस ना तू.
किती?
थांबा सर. सहा सात आठ
इतकं सोपं, इतकं सोपं.
सार्थक बंद कर.
सात सर.
हा, सात.
सात सात सर.
एवढा एवढा उशीर लावायचा रे.
काय सार्थक एवढं
सर हा चुकीचं सांगतो बरं का.
अरे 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 अरे, चुकीचं नाही सांगायचं.
दुसऱ्या सात
वेळ लागला चालेल, पण चुकीचं नाही
सर
म्हणून मी सर
सांगायचं.
याला दोन पडले सर.
हा,
करून घेतलं सर.
याला दोन पडले.
चुकीचं नाही सांगायचं.
दोन चार.
म्हणून मी सर करून घेतलं करून घेतलं सर.
हम्म, भारी आहे, भारी. हा, भारी आहे. छान बरं का, तुमचा गट भारी आहे. हम्म, ओके ओके ओके.
सर.
हा, छान.